अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या माध्यमातून सर्वात आधी या राज्याचे तरुण आणि तडफदार मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण राज्यामध्ये परकीय थेट गुंतवणूक आणि पूर्ण देशभरामध्ये स्टार्टअपच्या बाबतीमध्ये आपला महाराष्ट्र हा देशामध्ये आघाडीवरती असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि या माध्यमातून या 2047 साली विकसित भारत घडवण्यासाठी विकसित महाराष्ट्र हा तोलामोलाची साथ देणार आहे याची साक्ष याच अहवालाच्या माध्यमातून समोर येते. जर आपल्याला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी साध्य करायची असेल 2030 पर्यंत तर 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी महाराष्ट्राची झाली पाहिजे, याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री प्रयत्न करतायत. आणि या दृष्टिकोनातून एकीकडे परकीय गुंतवणूक आणणं आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रिफॉर्म्स याच्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचा पूर्ण पाठपुरावा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं राज्यभरामध्ये वेगवेगळे महत्त्वाचे प्रकल्प येत आहेत. राज्य एकाच वेळेला औद्योगिक आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कात टाकतोय, नवी नवी पावलं टाकतोय आणि याचा परिणाम ही राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्य, मग ते वेगवेगळे विभाग आहेत, मग त्याच्यामध्ये कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, प्रत्येक विभागामध्ये महाराष्ट्र सर्व क्षेत्रात पुढे जाताना दमदार पावलं टाकताना आपल्याला आढळतोय. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं पनवेल आणि परिसरामध्ये नवीन विमानतळ येतोय. मुख्यमंत्री महोदयांनी अगदी गेल्या आठवड्यामध्ये त्याला भेट दिली आणि कामाची पाहणी करताना 30 सप्टेंबरपर्यंत ही सर्व कामं पुढं होणार याची खात्री त्यांनी करून घेतलेली आहे. या विमानतळामुळं अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणावरती पनवेल परिसराचा विकास होणार आहे, तसा तो महाराष्ट्राचा देशाचाही होणार आहे. एक विमानतळ ज्या वेळेला येतो त्यावेळेला देशाची अर्थव्यवस्था 1% वाढते. गेल्या 2024चा देशाचा GDP हा 330 लाख कोटी होता.
हो, प्रस्ताव पुकारलो.
3,30,000 कोटीनं जर देशाचा GDP वाढणार असेल तर आम्हाला खात्री आहे की मुख्यत्वे रायगड जिल्हा पनवेल तालुक्यामध्ये हा वाढलेला GDP वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या उद्योगाच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
आता राऊंड होऊ द्या, राऊंड होऊ द्या. दोन राऊंड होऊ द्या, दोन राऊंड होऊ द्या, मग देतो.
आणि याच्यासाठी अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय मोलाचे प्रयत्न केलेत. 2014 सालापासून सुरू असणाऱ्या या प्रयत्नामध्ये त्यांना पंतप्रधान कार्यालयाची तितकीच तोलामोलाची साथ मिळालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, विमानतळ होईल, पण त्या विमानतळाच्यामुळं निरनिराळ्या पद्धतीच्या संधी एक्सपोनेन्शियली या परिसरामध्ये वाढणार आहेत आणि त्यामुळे या परिसरात निर्माण होणारे उद्योग, या उद्योगामध्ये स्थानिकांना जास्तीत जास्त फायदा मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. या विमानतळाच्या परिसरामध्ये एज्युसिटी आहे, मेडिसिटी आहे, स्पोर्ट्स सिटी आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीची नगरं ही वसवण्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. एज्युसिटीच्या बाबतीमधला करार झाला आहे 5 युनिव्हर्सिटीच्या बरोबर, 5 जागतिक स्तरावरच्या युनिव्हर्सिटी विमानतळापासून हाकेच्या अंतरावरती येणार आहेत. अध्यक्ष महोदय, या सगळ्यामुळे रोजगार, स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या संधी त्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण होत आहेत. अर्थातच याला जोड अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मल्टी मॉडल कॉरिडॉर आहे, मेट्रोचे वेगवेगळं जाळं त्या परिसरामध्ये निर्माण होत आहे आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नव्या पायाभूत सुविधा निर्माण होत आहेत. पण तितकाच ताण इथल्या शहरांवरती येणार आहे आणि त्यामुळे मग पनवेल महापालिका असेल किंवा MMRDAच्या माध्यमातून मुख्यमंत्री ज्याचा उल्लेख करतात तिसरी मुंबई, ही तिसरी मुंबई आहे, नैना आहे, या सगळ्यावरती एक मोठ्या प्रमाणावरती इथे ताण येणार आहे, लोकसंख्या वाढते आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं आपण पाहू शकतो की विजेची मागणी वाढणार आहे, पाण्याची मागणी वाढते आहे. आजच या परिसरामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतोय. तसाच विजेच्या बाबतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे सुद्धा तितक्याच तोलामोलाचं निर्माण होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं या सगळ्या हा जो परिसर आहे कोस्टल रिजन आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये वादळामुळे अनेक वेळेला नुकसान होतं आणि ओव्हरहेड वायर्स याचं नेटवर्क तुटून पडतं आणि त्यामुळे शहरी भाग, ग्रामीण भाग, ज्याला आपण पेरी अर्बन एरिया म्हणू की ग्रामीण भागाचं शहरीकरण झालंय, या सगळ्या भागाला मोठा फटका बसतो. या सगळ्या वाहिन्या या भूमिगत करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून, मग ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणावरती निधी देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय, सिडको या परिसरामध्ये अनेक क्षेत्रासाठी नियोजन प्राधिकरण आहे. मग सिडकोचं वसवलेली शहरं असतील किंवा नव्यानं वसवणारं नैनासारखं शहर आहे. अध्यक्ष महोदय, या परिसरामध्ये आता लोकांनी गावठाणाच्या भोवती जी घरं बांधली त्या घरांनाच्या खालच्या जमिनी या नियमित करण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये निर्णय घेतला. पण अध्यक्ष महोदय, या जागा जर लीज होल्ड राहिल्या तर खऱ्या अर्थानं त्या प्रकल्पग्रस्ताला त्याचा फायदा मिळू शकणार नाही आणि म्हणून या फ्री होल्ड झाल्या पाहिजेत, त्या प्रकल्पग्रस्ताच्या कायम मालकीच्या त्या जागा झाल्या पाहिजेत. यासाठी आजच या दृष्टिकोनातून आवश्यक ती उपाययोजना करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, नैनासारखा परिसर आहे, याच्यामध्ये शासनानं टीपी स्कीम जाहीर केल्या आणि या टीपी स्कीममध्ये 1 ते 11 टीपी स्कीम जाहीर केल्या. पण अध्यक्ष महोदय, या टीपी स्कीम जाहीर करत असताना याच्यामध्ये लँड पुलिंग स्कीम राबवलेली आहे. या लँड पुलिंग स्कीममध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन ही स्वयंस्फूर्तीनं विकासासाठी समोर आली पाहिजे, त्याला मात्र सिडको विश्वासात घ्यायला तयार नाही आणि म्हणून तिथल्या प्रकल्पग्रस्तांमध्ये नैना हा प्रकल्प ज्या ठिकाणी येणार आहे त्या प्रकल्पाच्या या ठिकाणी खरं तर शेअर होल्डर असायला पाहिजे, तो प्रकल्पग्रस्ताची असल्याची भावना व्यक्त करतोय, त्यांच्यामध्ये मोठी नाराजी आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर त्याची 60% जमीन सिडको घेणार, त्याला 40% जागा देणार, मग 60% जागा तुम्ही घेताय, मग त्याच्या गावातल्या घरावरतीच तो प्लॉट टाकण्याचा अट्टाहास का? अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी विरोध केला. आता सिडको त्याचं घर कसं वाचेल याचा प्रयत्न करताय, पण अद्यापही त्या परिसरामध्ये राजकीय विरोधकांच्याकडून टीका टिप्पणी केली जाते, भीती दाखवली जाते, तुझी घरं तोडली जातील असं दाखवते. सिडकोच्या अधिकाऱ्यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून सिडकोच्या अधिकाऱ्यांची ही जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे ही बदलण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या दृष्टिकोनातून त्या शेतकऱ्यांना आश्वस्त करण्याची आवश्यकता आहे की तुझ्या घराच्या वरती कुठली कारवाई होणार नाही. त्याचं घर गावठाणातलं असू द्या, त्याचं घर गावठाणाच्या बाहेरचं असू द्या, ते त्याच्या स्वतःच्या जागेतलं असेल तर त्याला कुठलाही धोका नाही, हे आश्वस्त करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, टीपी स्कीमच्या माध्यमातून जे प्लॉट दिले जातात या प्लॉटमध्ये सुद्धा त्याला त्याचा प्लॉट हा त्याच्या जमिनीवर न बसवता कमी महत्त्वाच्या ठिकाणी लांब दूरवर दिला जातोय आणि त्यातून त्याच्या मनामध्ये चिडीची भावना निर्माण होते. त्याला तुम्ही प्लॉट देता, त्याचा जर FSI consume होणार नसेल तर त्याचं नुकसान होतंय. मग त्याची मागणी आहे मला 40% का, मला 60% द्या, मला त्याहीपेक्षा जास्त द्या. आणि अध्यक्ष महोदय, सिडकोनं या बाबतीमध्ये खात्री देण्याची आवश्यकता आहे की जर त्या प्रकल्पग्रस्ताचा त्याचा प्लॉट धारकाचा प्लॉटवरती त्याला अनुज्ञेय FSI वापरता येणार नसेल तर त्याला त्याचा पूर्ण FSI वापरेपर्यंत जितका एरिया लागेल किंवा तितका एरिया हा त्याला त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, याच्या व्यतिरिक्त या शेतकऱ्याला अरुंद या ठिकाणी दिलेले प्लॉट हे या ठिकाणी कमी रुंदीच्या रस्त्यावरती आणि विकासक जे आहेत त्यांचे प्लॉट मोठ्या रस्त्यावरती, हा अन्याय कशासाठी?
नाव येऊन गेले, आता पुढचा क्रम आहे, पुढचा क्रम आहे, तो पुढे जावं लागतं.
अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्याला मी याच्यामध्ये स्टेक होल्डर आहे याचा अभिमानानं गौरवानं उल्लेख करता आला पाहिजे. या दृष्टिकोनातून यासाठी सिडकोनं जाणीवपूर्वक या दृष्टिकोनातून हा अन्याय दूर करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आर्बिट्रेटरनी जरी चुकीचे निकाल दिले तरी सुद्धा या शेतकऱ्यांच्या पुन्हा प्रत्येक टीपी स्कीम निहाय, गाव निहाय वेगवेगळ्या बैठका घेऊन या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला आश्वस्त करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं FS या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी त्यांचे प्लॉट जमिनीपासून लांब दिलेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये त्याला प्लॉट देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, सार्वजनिक सोयीसुविधा, तुम्ही त्या गावांच्या भोवती आधुनिक नगरं बनवणार आणि ती गावं मात्र तुलनेनं या कमी सुविधांची असं कसं चालेल? अध्यक्ष महोदय, या गावांच्या भोवती सार्वजनिक सोयीसुविधा या निर्माण केल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून ते गावसुद्धा अन्य शहरांसारखंच सर्व सुविधांनी युक्त असलं पाहिजे.
तीन राऊंड होतील, तीन राऊंड होतील, तीन राऊंड होतील.
मग मैदानं असतील, बगीचे असतील, या व्यतिरिक्त त्या गावासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा या त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, एक मोठं शहर नैनाच्या माध्यमातून किंवा शहरांची मोठी अशी साखळी या नैनाच्या माध्यमातून जर होणार आहे तर त्या शेतकऱ्यांना या जमिनीच्या बाबतीमध्ये आपण जमीन दिली जात असताना त्याला पूर्णपणानं समाधान हे होण्याची आवश्यकता आहे.
पक्षातला सहा झालेत, सात सात नाही नाही नाही, तीन तीन, अजून तीन पक्षातले, तिसरा तुमचा
तरच अध्यक्ष महोदय असा प्रकल्प साकारला जाऊ शकतो आणि तरच या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेला हा या परिसराचा विकास करता येईल.
पक्षातला तिसरा, अजून दोन.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं नवनवे प्रकल्प येत आहेत या प्रकल्पामध्ये या ठिकाणी तळोजा नवी औद्योगिक वसाहत येते, मग तिथे सुद्धा तिथल्या प्रकल्पग्रस्तांना रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजेत, तिथे स्वयंरोजगाराच्या संधी या त्यांना निर्माण करून दिल्या पाहिजेत.
थांबा म्हणून अमित साटम येणार आहेत.
रोजगारासाठी आवश्यक प्रशिक्षण हे MIDC असेल, सिडको असेल यांनी निर्माण केलं पाहिजे. आणि यासाठी मला खात्री आहे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सकारात्मक आहे. फक्त खालचं जे प्रशासन आहे मग ते सिडको असेल किंवा अन्य असेल यांना या दृष्टिकोनातून ताळ्यावर आणून यासाठी सकारात्मक पावलं उचलायला लावण्याची गरज आहे. ते जर उचललं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या प्रयत्नांमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सोबत आहोत, जनता सुद्धा सोबत आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली, आपला आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.